nashik शहरात वयोवृद्ध नागरिकांना लक्ष्य करत बनावट पोलीस बनून सोन्याचे दागिने लंपास करणाऱ्या सराईत आरोपीला अखेर बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. nashik शहर पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या nashik रोड युनिटने पहाटे सापळा रचून ही धडाकेबाज कारवाई केली आहे. nashik पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार शहरात पायी पेट्रोलिंग, नाकाबंदी व कॉम्बिंग ऑपरेशन तीव्र करण्यात आले होते. त्याच दरम्यान बनावट पोलीस बनून ज्येष्ठ नागरिकांना चेकिंग सुरू आहे, पुढे खून झाला आहे, नाकाबंदी आहे अशी बतावणी करून दागिने काढून पिशवीत ठेवण्यास भाग पाडून हातचालाकीने चोरी केली जात असल्याचे समोर आले आहे. दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दत्त मंदिराजवळ शिवाजीनगर परिसरात चौऱ्याहत्तर वर्षीय महिलेची पंधरा ग्रॅम सोन्याची चेन अशाच प्रकारे लंपास करण्यात आली होती. या गुन्ह्याचा तपास करताना पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपीचा फोटो मिळवला. तांत्रिक तपास आणि गोपनीय माहितीच्या आधारे आरोपी जाफर मल्लिक सय्यद उर्फ संजू इराणी, वयवर्ष त्रेपन्न, राहणार अटाळी, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे याला अटक करण्यात आली आहे. पहाटे अंबिवली रेल्वे स्थानक परिसरात चहा पित असताना सापळा रचून त्याला कोणालाही संशय येऊ न देता ताब्यात घेण्यात आले आहे. आरोपीने नाशिकमधील इंदिरानगर, उपनगर, nashik रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत दहा ठिकाणी बनावट पोलीस बनून वयोवृद्ध महिला पुरुषांना गंडा घातल्याची कबुली दिली आहे. त्यांनी चोरीचे काही दागिने गुजरातमधील अहमदाबाद येथे विकल्याचेही उघड झाले आहे. पोलिसांनी अहमदाबाद येथे जाऊन तसेच आंबिवली येथे लपवून ठेवलेले दागिने जप्त केले असून एकूण अठरा लाख रुपये किमतीचे एकशे तेवीस ग्रॅम सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले आहे. या कारवाईमुळे शहरातील दहा गुन्ह्यांची उकल झाली असून नागरिकांमध्ये दिलासा व्यक्त केला जात आहे. बनावट पोलीस बनून फसवणूक करणाऱ्या विरोधात कठोर कारवाईचा इशारा पोलिसांनी दिला आहे.
nashik शहरामध्ये काही वय वयस्कर नागरिकांना फसवून पोलीस असल्याची किंवा इतर काही कारणं सांगून बतावणीचा प्रकार करून त्यांच्याकडील जो मुद्देमाल आहे, सोनं असतील, चांदीचे दागिने काही आरोपींनी पळवले होते. त्या अनुषंगाने फसवणुकीचे बतावणीचे गुन्हे nashik आयुक्तालयात दाखल करण्यात आले होते. या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी गुन्हे शाखेच्या पथकांना आदेशित करण्यात आलं होतं. त्या अनुषंगाने nashik रोड गुन्हे शाखा पथक या पथकातील सर्व अधिकारी अंमलदार यांनी कसोशीने प्रयत्न करून टेक्निकल अनालिसिस तसेच मानवी कौशल्याचा वापर करून दहा बतावणीचे गुन्हे उघड केलेले आहेत. विशेष म्हणजे यातील जो आरोपी आहे हा आरोपी आंबिवली या कुख्यात या गावातील कुख्यात गुन्हेगारी वस्तीमधील आरोपी आहे. त्याच्यावर इतरही गुन्हे दाखल आहेत. त्याला त्यांनी शिताफीने तिथे जाऊन अटक केलं. अटक करून त्याच्याकडून दहा गुन्ह्यातील पूर्ण मुद्देमाल जसाच्या तसा त्यांनी हस्तगत केला. हा एकूण अठरा लाखाचा मुद्देमाल आहे. एकशे तेवीस ग्रॅम सोन्याचे दागिने त्यांनी हस्तगत केलेले आहे आणि खूप चांगली कामगिरी केलेली आहे. यामध्ये nashik रोड गुन्हे शाखा पथकाचे प्रमुख P S I Shri Sandeep Pawar, Shri त्याच्यानंतर श्री मंगेश जगझाप, दत्तात्रय चकोर आणि भारत भारत राऊत यांनीही मोलाची कामगिरी केली आहे आणि त्यांनी यापुढे देखील अशीच कामगिरी करत राहावी.
Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, nashik.